नुकसानग्रस्त ऊसाला पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी दिला रस्त्यावर उतरण्याचा इशारा. न्यायाच्या अपेक्षेने मागील दोन वर्षापासून नुकसानग्रस्त चार एकर ऊस शेतात उभाच असून देखील प्रशासनाने गव्हाणीपाडा तालुका तळोदा येथील ऊस उत्पादक शेतकरी प्रवीण वसंत पाडवी यांना श्रीकृष्ण खांडसरी शुगर मिल्सकडून नुकसान भरपाई मिळवून देण्यास टाळाटाळ केल्याच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाद्वारे नुकसानग्रस्तांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत परिसरातील गावपाड्याचे साधारण पन्नास ते पंचावन्न महिला पुरुष शेतकरी नुकसानग्रस्त स्थळी एकवटले. यावेळी नुकसानग्रस्तांच्या लढ्यास महिला पुरुष शेतकऱ्यांनी न्याय मिळेपर्यंत जाहीर पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त करून संघटित लढा उभारण्याची ताकीद देत परिस्थिती व वेळ प्रसंग निर्माण केल्यास संबंधितांविरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला. यावेळी नळगव्हाण येथील आदिवासी महासंघाचे कार्याध्यक्ष हिरामन पाडवी, सेलवा येथील आपकी जय परिवाराचे सामाजिक कार्यकर्ते किसन पाडवी महाराज, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे एन गणपत पाडवी, राजवीरचे माजी सरपंच लोहू पाडवी, पोस्टमन रामदास वसावे, ग्रामस्थांसह इतर महिला पुरुष शेतकरी उपस्थित होते. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव प्रवीण वसंत पाडवी, मुक्काम गव्हाणीपाडा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र येथील शेतकरी. शेतकरी मित्रांनो, माझा हा ऊस अ, श्रीकृष्ण खानसरी शुगर मिल्सला दोन हजार बावीस या वर्षी अ, नोंदणी केली, परंतु श्रीकृष्ण खानसरीने काही कारणास्तव तुमच्या ऊस नोंद नसल्याचे कारण देत माझ्या ऊस तोड न करता खानसरी बंद केली. त्यासाठी मी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि साखर आयुक्ताला वेळोवेळी पत्रव्यवहार केले, वेळोवेळी आर टी आय दिले, परंतु सदरील लोकसेवकांनी मला न्याय मिळवून देण्याचा कोणताही प्रयत्न केलेला नाही. त्यासाठी वेळोवेळी फसवणुकीची पत्रे दिली आणि माझा हा विषय दाबावा यासाठी वेळोवेळी प्रयत्न केला. त्यासाठी मी एकोणावीस जून दोन हजार चोवीस या दिवशी सोशल मीडियाद्वारे संपूर्ण शेतकरी बांधवांना आव्हान केलं की तुम्ही माझ्या या नुकसानग्रस्त चार एकर क्षेत्रात यावे आणि माझी नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करावी असे आव्हान केलं. त्यासाठी आज एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सदरील पन्नास ते साठ शेतकरी बांधवांनी माझे हे नुकसान क्षेत्राची पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर सदरील शेतकरी बांधवांनी मला सपोर्ट करीत जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देऊ असं म्हणून आव्हान करत आणि नुकसान भरपाई न भेटल्यास वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला.